नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कबीरचे बाबा कबीरला म्हणत असतात, अरे मृण्मयी तुझ्याबरोबर गेली होती ना, मग तू तिला नाटक संपल्यानंतर घेऊन यायला नको. तेव्हा लगेच काका बोलतात, कदाचित ती तिच्या आईवडिलांबरोबर येत असेल. तेव्हा रेशीम म्हणते, काय माहिती येत असेल की जात असेल, ती थोडी सांगून जाणार आहे. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, तिची काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की नाही? नाटक कसं झालं काय माणूस सांगतं ना, मला ती काहीही बोलली नाही आणि अशी सरळ न सांगता कशी काय निघून जाऊ शकते? तेव्हा वहिनी म्हणतात, हो ना, मग निदान एक फोन तरी कळवायचा. तेव्हा कबीरचे बाबा लगेच बोलतात, आणि याने फोन केला तर काय होईल? आता खूप उशीर झालाय, फोन कर बरं मृण्मयीला, नेमकी कुठे काही चौकशी करायला नको? तेव्हा आता कबीर म्हणतो, पण मी का करू फोन, तिने करायचा ना, मला नाही करायचा आणि मला तिच्याशी बोलायचं पण नाही आहे. आता मात्र मधू लगेच मनाशीच म्हणते, कबीरला काय झालंय? तर आता हा सगळा आवाज आतमध्ये बाबळी ऐकत असते. तेव्हा ती गुंजाला विचारते, हा जावयांचाच आवाज आहे ना, काय चालू आहे बाहेर? तेव्हा गुंजा लगेच म्हणते, काही नाही. त्यानंतर इथे मधू लगेच कबीरला म्हणते, कबीर असं काय करतोयस तू, बोलायचं नाही म्हणजे, आणि इकडे फोन. मधू लगेच आता कबीरच्या फोनवरून मृण्मयीला फोन लावते आणि कबीरच्या हातात देते. तेव्हा कबीर म्हणतो, आई हे काय आहे तुझं? तर इथे आता माया मृण्मयीचा पाय चोळत असते. मृण्मयी म्हणत असते, मम्मा खूप पाय दुखतो. तेव्हा माया म्हणते, हो इतक्या दिवस त्या सरपोतदारांच्या घरात काम केलं आणि आता आलं का कोणी तुला विचारायला? तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा किती टोमणे मारशील. तेवढ्यात लगेच फोन वाजतो. तर आता माया बघते तर कबीरचा फोन असतो. तर इकडे बाबळी गुंजाला म्हणत असते, गुंजा जवयांचाच आवाज आहे ना, मी बघून येते नेमकं का आरडाओरडा चालू आहे, एवढा का बडबडीचा आवाज येतोय. तेव्हा गुंजा लगेच बाबळीला थांबवते आणि म्हणते, नाही गं आई, अगं त्यांच्या कामात कुणी असं चालूपणा केला का मग ते असे ओरडतात, तू जाऊ नको बरं, आणि मी आज तुला कुठेही जाऊ देणार नाही, असे म्हणून आता ती बाबळीला थांबवते. त्यानंतर इथे माया फोन उचलते. तर कबीरने फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो, सर्वजण ऐकत असतात. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी कुठे? माया म्हणते, जिथे असायला हवी ना तिथे बरोबर त्याच जागेवर आहे ती. तेव्हा कबीर म्हणतो, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्नच का केलं मग, असं परस्पर तिला घेऊन जायचं होतं न सांगता तर? तेव्हा लगेच माया बोलते, कारण लग्न करण्याच्या वेळेस ज्या अटी पात्रता घातल्या होत्या ना त्या तू पूर्णच करू शकत नाही, म्हणून घेऊन आली मी तिला. माझंच चुकलं, माझ्या मुलीचं लग्न मी तुझ्याबरोबर लावलं ते. तेव्हा कबीर म्हणतो, हे तुम्ही लग्न होण्याआधी म्हणायला पाहिजे होतं, आता काय उपयोग आहे? लगेच वहिनी म्हणतात, कबीर दे इकडं माझ्याकडे फोन. लगेच माया म्हणते, तुम्ही ना सरपोतदार, तुम्ही काय माझ्या पात्रता पूर्ण करणार? मी चुकले आहे. मग आता कबीर लगेच मायाला विचारतो, म्हणजे मृण्मयी तिथे नेण्याचा विचार तुमचा होता आणि त्यात ती पण सहमत आहे, हो की नाही? तेव्हा लगेच माया म्हणते, हो, आमच्या घरात जो काही निर्णय होतो ना त्या प्रत्येक निर्णयात आम्ही मृण्मयीला सहभागी करून घेतो, तुमच्यासारखे नाही आहोत आम्ही. मग आता कबीर म्हणतो, हो का? मग आमच्याकडे पण पद्धत आहे, जर असं कोणी न सांगता निघून गेलं ना त्याला आम्हीही परत घ्यायला येत नाही. त्यामुळे मृण्मयीला सांगा की तिला घरातील कोणीही घ्यायला येणार नाही. आता मात्र मृण्मयीला धक्काच बसलेला असतो कबीरने असे सांगितल्यानंतर. तिकडं त्यानंतर मग आता इथे बाबळी गुंजाला म्हणत असते, गुंजे मी सगळ्यांना आहेर देऊन आले असते ना गं. तर गुंजा म्हणते, नाही गं आता आई, सगळे झोपले पण असतील, झोप बरं तू. तर आता गुंजा इथे अंथरूण करत असते. तेव्हा बाबळी म्हणते, अगं गुंजा हे अंथरूण कुणाचं आहे? तेव्हा गुंजा म्हणते, माझं. मग लगेच बाबळी म्हणते, म्हणजे अजून तुमच्या दोघांमध्ये अनबन चालूच आहे, अजून भांडणं मिटली नाही का? नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात, पण पुरुषपेक्षा बाईने एक पाऊल जास्त पुढे टाकायचं. जा बरं तू, जा बरं तिकडे जावयांच्या रूममध्ये, असे त्या बाबळी म्हणत असते. तेव्हा गुंजा म्हणते, नाही गं आई, तू एवढ्या दिवसांनी आली, मला ना तुझ्याजवळ झोपायचे. पण काही बाबळी ऐकायला तयार नसते. ती लगेच गुंजाच्या हातात अंथरूण देते आणि गुंजाला कबीरच्या रूममध्ये पाठवते. तेवढ्यात कबीर रूममधून बाहेर येतो. तर गुंजा मनाशीच म्हणत असते, काय करू साहेबा मी, मला बळजबरीने आई पाठवते इकडे. तर तिला आता कबीर आणि मृण्मयीचं लग्न झाल्यानंतर पहिल्या रात्रीचं सगळं काही आठवत असतं. तेव्हा आता लगेच कबीर रूममधून बाहेर आलेला असतो. तो मनाशीच म्हणतो, गुंजा इथे काय करते? आणि हातात अंथरूण तेवढ्यात बघतो तर पाठीमागे बाबळी उभी असते. मग लगेच गुंजा कबीरजवळ येते आणि म्हणते, साहेबा ते आहे. तर लगेच कबीर तिला म्हणतो की गुंजा तू काहीही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, मलाही नाही आणि घरच्या नाही. तेव्हा गुंजा म्हणते, काय बोलताय साहेबा? मग लगेच आता बाबळी त्या दोघांकडे बघून देवी आईला प्रार्थना करते आणि म्हणते, खरंच माझ्या गुंजीचा संसार खूप सुखाने चाललाय, हे बघून खूप डोळे भारावून गेले, असाच संसार चालू राहू दे, असे म्हणून आता बाबळी लगेच आतमध्ये जाते आणि दरवाजा बंद करते. तेव्हा आता गुंजा लगेच तिथून जायला लागते. मग कबीर म्हणतो, गुंजा तू कुठे झोपणार आहे आता, काय करणार आहे? आता गुंजा काही न बोलता लगेच इकडे टेरेसवरती झोपण्यासाठी वरती जाते. तर लगेच कबीर मनाशीच म्हणतो, गुंजा तुला सगळं हे दुःख माझ्यामुळे सोसावं लागते, पण आता बाद झालं. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी इथे बाबळी देवाची पूजा करत असते. तेवढ्यात गुंजा लगेच अंथरूण घेऊन येते आणि ती बाबळीला म्हणते, आई झोप लागली ना गं? तेव्हा बाबळी म्हणते, गं एवढा सुखाचा संसार बघितलाय तुझा, मग झोप कशी नाही लागणार? आणि आता गुंजाने कॉलेजवरती कामासाठी जाण्याची साडी घातलेली असते. तेव्हा आता ती साडी बघताच बाबळी म्हणते, अगं हे काय घातलंय? मग गुंजा म्हणते, माझा पोशाख आहे तो ऑफिसचा. आता लगेच बाबळी म्हणते, अगं पण तुझी तर अजून परीक्षा पण नाही झाली.
त्या गुंजा म्हणते, एक चांगली संधी चालून आली होती, चांगली नोकरी होती, मग सगळे म्हटले कशाला सोडायची संधी म्हणून, आणि आता परीक्षा तर होणारच आहे. तेव्हा बाबळी म्हणते, बरं झालं बाई, तुझं सपान पण लवकरच पूर्ण होईल. तेवढ्यात आता लगेच ती गुंजाला म्हणते, अगं अंथरूण का घेऊन आली? गुंजा म्हणते, अगं आय साहेबाच म्हणाले जोपर्यंत तुझी आय आहे ना तोपर्यंत तू इथे झोपू शकते. तेवढ्यात लगेच कबीर चहा घेऊन येतो. बाबळी म्हणते, जावई तुम्ही कशाला आणला? तेव्हा लगेच तो म्हणतो, काही नाही ठीक आहे, घ्या तुम्ही चहा. आणि गुंजा आज तू कशाला चालली, आजचे दिवस रजा टाकायची, तुझी आई आली ना मग घरी थांबायची ना. तेव्हा गुंजा म्हणते, नाही साहेबा तुम्ही सगळं सांभाळून घ्या, मी येते. असे म्हणून आता गुंजा निघालेली असते. तर बाबळी मात्र खूपच खुश होते, कारण कबीर गुंजाची खूप काळजी घेत असतो हे सगळं तिने आता बघितलेलं असतं. त्यानंतर इकडे आता कॉलेजमध्ये माया प्रिन्सिपल मॅडमवरती खूपच भडकलेली असते. ती खूप जोरात ओरडून त्यांना म्हणत असते, काय गरज होती त्या मोलकरणीला या नाटकात भाग घ्यायला लावायची, मी म्हणत होते ना नाही करायचं नाटक म्हणून. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम बोलतात, अहो पण कुलगुरू आले होते, चीफ गेस्ट आले होते, खूप नाचक्की झाली असते आपल्या कॉलेजची, आणि प्रधान सरांचाही होकार होता ना. तेव्हा लगेच माया म्हणते, म्हणजे माझ्या शब्दाला तुमच्या लेखी काही किंमत नाही आहे, आता माझ्यापुढे त्या मोलकरणीचं नाव पण घ्यायचं नाही, सांगून ठेवते. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम म्हणतात, अहो काय झालं तिने नाटक केलं तर, किती छान नाटक केलं, बघितलं ना पेपरमध्ये सुद्धा आलं, मग काय झालं, आणि सरांचा होकार होता या सगळ्याला. तेव्हा आता माया खूपच भडकते आणि म्हणते, निघायचं लगेच, लगेच इथून चालतं व्हायचं माझ्यासमोरून, असे म्हणून आता त्यांना काढून देत असते. तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम म्हणतात, तुम्ही काय मला बाहेर काढणार, मीच राजीनामा देते, असे म्हणून आता निघून जातात. तेव्हा माया लगेच आता त्या गुंजाला बोलवा असे जोरात ओरडून म्हणत असते. त्यानंतर इकडे आता बाबळी म्हणत असते, अगं बाई ही गुंजी गेली पण मला तर सर्वांना आहेर द्यायचा होता, काय करू, देऊ का मी, असेत म्हणून आता बाबळी लगेच तो आहेर काढत असते. तर इथे बाहेर हॉलमध्ये काका, कबीरचे बाबा, मधू सर्वजण बसलेले असतात. तेव्हा काका म्हणत असते, ए अशोक चल आपण मृण्मयीला घेऊन येऊ. तेव्हा लगेच कबीरचे बाबा म्हणतात, नाही नाही कबीरने नकार दिलाय ना. तेवढ्यात वहिनी चहा घेऊन येतात आणि बघतात तर मधूने पोहे खाल्लेलेच नसतात. तेव्हा त्या मधूला म्हणतात, अगं मधू आजकाल असं काय करते, तुला गोळी घ्यायची, खाऊन घे बरं. मधू म्हणते, नाही वहिनी मला ना खावंसच नाही वाटते. तेवढ्यात आता बाबळी लगेच हॉलमध्ये तो आहेर घेऊन येते. तर वहिनी म्हणतात, अहो बाबळीताई हे सगळं काय, टॉवेल नारळ काय आहे? मग लगेच बाबळी म्हणते, हा आहेर आहे, गुंजी आणि कबीर साहेब असते तर बरं झालं असतं, पण आता ते दोघे नाही आहे ना, मीच देते. आता मात्र मधूला खूप मोठा धक्का बसतो, कारण बाबळी कधी काय बोलेल याची तिला भीती वाटत असते. तर इकडे आता गुंजा माया आणि मृण्मयी समोर येते. तेव्हा लगेच माया म्हणते, माझ्या मृण्मयीची जागा घेते, कोणी सांगितलं होतं तुला नाटकात भाग घ्यायचं? तेव्हा लगेच गुंजा बोलते, अहो मॅडम मला पण भाग घ्यायचा नव्हता, खरं तर मी आले पण नव्हते, पण ऐनवेळी मृण्मयीताई पडल्या त्यामुळे मला भाग घ्यावं लागलं. तर लगेच मृण्मयी म्हणते, मग कशाला आली होती तू, घरीच थांबायचं ना. मग लगेच आता माया म्हणते, कोण तुला घरी घ्यायला आलं होतं, त्याचं नाव सांग पटकन, कोण आलं होतं? आता मात्र गुंजा खूप घाबरून गेलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये गुंजाला नोकरीवरून मायाने काढून टाकलेलं असतं. तेव्हा कबीर लगेच गुंजाला घेऊन मायाकडे येतो आणि म्हणतो, कोणी अशी परमिशन दिली तुम्हाला कर्मचाऱ्याला असं अचानक बिना नोटीस काही न सांगता कामावरून काढण्याची? गुंजा तुमच्या विरोधात कोर्टात जाऊ शकते बरं का. तेव्हा लगेच माया म्हणते, हो जिथे कुठे जायचंय तिथे जा, माझं कॉलेज आहे, काय करायचंय ते मी बघून घेईल. आता मात्र गुंजा घरी निघालेली असते. तर माया लगेच गुंडांना फोन करून सांगते, ती पोरगी घरी निघाली, आजच्या आज ती पोरगी संपली पाहिजे. तर आता इथे रस्त्यात गुंडांनी गुंजाला अडवलेलं असतं. तर लगेच ते गुंड गुंजाला मारण्याचा प्रयत्न करत असतात. एक जण गुंजाचा गळा दाबतो आणि दुसरा चाकू काढून गुंजाला मारणार. आता कबीर येऊन गुंजाला वाचवेल की नाही हे लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.